भिवंडी शहरातील कापआळी येथील बर्वे कुटुंबियांनी ऑपरेशन सिंदूरचा देखावा सादर केला. 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीर पहलगाम येथे जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेने हिंदू पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यात 28 भारतीय नागरिक मृत्युमुखी पडले होते. या हल्ल्याचे प्रत्युत्तर देत भारताने 7 मेला ऑपरेशन सिंदूर नावाची लष्करी कारवाई केली. त्याचाच हुबेहूब देखावा या कुटुंबाने सादर केला असून हा देखावा पाहण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर गर्दी करत आहेत.
नक्की काय सांगणार, आपण जो घरगुती देखावा केला आहे मिशन सिंदूर, काय सांगणार?
दरवर्षीप्रमाणे हे आमचं 71वं वर्ष आहे की आम्ही वेगवेगळे देखावे सादर करत आहोत. तर यावर्षी आम्ही ऑपरेशन सिंदूर हा देखावा सादर केला आहे. हा देखावा सादर करण्यामागचं उद्देश असं होतं की आपले जवान जे शहीद झाले त्यांना एक प्रकारे श्रद्धांजली म्हणून आणि या पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या ज्या कुटुंबांचे प्राण गेले आहेत किंवा जे जे पर्यटक शहीद झाले आहेत त्यांच्यासाठी एक श्रद्धांजली म्हणून आम्ही हा पूर्ण देखावा सादर केला आहे. या देखाव्यामध्ये आम्ही पहलगामचा हल्ला, मिसाईल लॉन्चर किंवा मग जे काही एअर स्ट्राईक्स झाले ते सगळे दाखवले आहेत. तसंच हिंदुस्थान आणि पाकिस्तानमध्ये जेवढं काही युद्ध झालं त्याचा एक देखावा, एक प्रसंग म्हणून आम्ही असं इथे एक सादर केलं आहे.
ऑपरेशन सिंदूरच का निवडलं?
कारण ऑपरेशन सिंदूर पहिल्यांदा, म्हणजे माझ्या वर्षात तरी पहिल्यांदा एवढं काहीतरी मोठं झालं की भारत पाकिस्तानमध्ये खूप मोठं युद्ध झालं, तर त्याप्रमाणे एक सामाजिक संदेश म्हणून पण आम्ही ऑपरेशन सिंदूर सादर केला इकडे.
बीडच्या साक्षाळ पिंपरी येथील गावकऱ्यांनी आझाद मैदानावरील मराठा बांधवांसाठी 50,000हून अधिक भाकरी, ठेचा, चटणी, लोणचं मुंबईच्या दिशेने पाठवले आहेत. आझाद मैदानावरील मराठा बांधवांची जेवणाची गैरसोय होत असल्याचं बोललं जात आहे. यामुळे गावकऱ्यांकडून दक्षता घेऊन प्रत्येक गावात हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरातून 10 भाकरी बांधून त्यासोबत ठेचा, लोणचं, चटणी, सुकी भाजी बांधून मुंबईतील मराठा बांधवांसाठी टेम्पोने पाठवत आहेत, अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. अकोल्यापासून जवळच असलेल्या अन्वी मिर्झापूर येथील शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. शेतात असलेल्या सोयाबीन पिकांवर अज्ञात रोग आला असून त्या रोगांमुळे सोयाबीन पिकं सुकून गेली. त्यामुळे शेतकरी प्रचंड हतबल झाला आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली. तर आता तरी प्रशासन शेती बांधांवर येऊन पाहणी करतील का आणि आम्हाला नुकसान भरपाई मिळेल का या आशेवर शेतकरी टिकून आहेत.
आमचं पळसो मंडळ आहे, गाव अन्वी मिर्झापूर आहे आणि आमचं मुख्य पीक सोयाबीन आहे. 75% शेतकऱ्यांनी सोयाबीनचं पीक पेरलेलं आहे आणि आमचं 2.5 ते 3 महिन्याचं पीक सोयाबीनचं झालेलं होतं आणि चांगला त्याला माल पण लागलेला होता, परंतु सततच्या पावसामुळे पूर्ण सोयाबीन आमचं सोकलेलं आहे. त्याच्यावर कुठला व्हायरस आला माहिती नाही, कोणी म्हणते येलो मोजाक आहे, खोळकिडा आहे, त्यामुळे पूर्ण हे सोयाबीन उद्ध्वस्त झालेलं, म्हणजे पिवळं पडलेलं आहे आणि सोकलेलं आहे. म्हणजे याच्यापासून उत्पादन आता या होणार नाही, पूर्ण सोकल्यामुळे त्यातून काही असं उत्पादन काहीच होणार नाही. त्यामुळे यावर्षी शेतकरी चिंतेत पडलेला आहे. एकतर सरकारच्या मार्फत कुठल्याच प्रकारची कर्जमाफी केलेली नाही. आम्ही आमच्या लेकरं म्हणजे बायकोचं सोनं गहाण ठेवून काही उसनवारी पैसे करून शेताचं पूर्ण म्हणजे या ठिकाणी डवरणी, वखरणी, फवारणी पूर्ण मशागत शेतीची केलेली आहे. आमचा लाखो रुपये या जमिनीमध्ये आम्ही लावलेले आहे आणि यापासून उत्पादन आम्हाला शून्य होणार आहे, काहीच होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्याला अशी परिस्थिती आहे आता की बा आत्महत्या केल्याशिवाय म्हणजे पर्यायच नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्याला सध्या आलेली आहे. आणि आमची शासनानं शेतकऱ्याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर कर्जमाफी बी करावी आणि हे जे नुकसान भरपाई हे सोयाबीनवर सध्या परिस्थिती आली याची नुकसान पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी ही विनंती.
मनोज जरांगे हे मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चतुर मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांनीच आता यावर तोडगा काढावा असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं आहे. वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथे शेतकरी हक्क यात्रेनिमित्त आले असताना ते सांगत होते.
भाषण करते वक्त आपने अमित शाह पर निशाना साधा है और कहा है कि उनको सामने आना चाहिए, क्या कहेंगे?
अरे देखो, पूरे देश की हालत बहुत बेकार है। खून खराबा इतना बढ़ गया और 2 नंबर के धंधे को तो पूछो मत। सभी तरफ बिल्कुल जो 2 नंबर से मिलता है उसी पर सबकी नज़र है। और आज किसान की सबसे ज़्यादा आत्महत्या, वो सहकार मंत्री भी है। और ये थोड़ा सोचा था हमने, अमित शाह से ये नहीं हमारी उम्मीद थी। आज कर्जे माफी के बारे में केंद्र क्यों आगे नहीं आता? वो सहकार मंत्री है ना। केंद्र ने जब मनमोहन सिंह के टाइम में सब पूरे भारत के किसानों की कर्ज माफी की थी, आप ही इस बारे में सोचना चाहिए, इसके लिए आगे आना चाहिए। देखो, अगर कोई हिंदू मुस्लिम और हिंदू मर के मरा तो फिर हिंदू होता है, और इनके धोरण के नीतियों के कारण मरा है तो वो हिंदू नहीं होता है। सबसे ज़्यादा आत्महत्या तो हिंदू की है। फिर कहाँ गए बटेंगे और कटेंगे, बटेंगे तो कटेंगे। मर रहा है तो किसान ना, और ज़्यादातर हिंदू ही किसान मर रहा है। कहाँ गए भाजपा वाले?
अभी जो आत्महत्या हो रही है हर दिन 10 दिन 10-12 आत्महत्या होती है, इसमें कौन है ज़्यादा? तो सरकार तो तुम्हारी है ना, तुमने तो बात रखी थी ना, कटेंगे तो बटेंगे, अब कहाँ गया? तुम्हारे सरकार में कट रहा है हमारा किसान और हिंदू का किसान ज़्यादा कट रहा है। तुम्हारा हिंदुत्व है तो बताओ यहाँ, अगर है आपके मर्दांगी तो आपने इसमें।
दूसरा विषय, जरांगे पाटिल का अनशन चल रहा है मुंबई में, उसे कैसे देखते हो आप?
देखो सीएम है, बड़ा चतुर सीएम है, तो उन्होंने उस तरह से उनका कौशल्य दिखाना चाहिए इस टाइम। कोई आंदोलन को किस तरह से आगे जाना चाहिए, किस तरह से उनकी मांग पूरी करना चाहिए, वो उनका कौशल्य है।
दूसरी तरफ संजय राउत और राज ठाकरे बता रहे हैं कि ये जो आंदोलन है इसके पीछे का चेहरा जो है एकनाथ शिंदे है, उसे कैसे देखते हो आप?
देखो, मैं उस भानगढ़ में गिरना नहीं चाहता हूँ। मैं किसान के लिए आया हूँ, किसान मजदूर के लिए आया हूँ, दिव्यांग के लिए आया हूँ, मेनपाड़ के लिए आया हूँ, हमारे मच्छीमार के लिए आया हूँ। उसके बारे में पूछो ना यार। बहुत सार उससे ज़्यादा सवाल तो यहाँ है। अभी बारिश आ गया, मर गया ना किसान। जाओ थोड़ा खेत में जाओ, देखो, बताओ थोड़ा कितना नुकसान हुआ तो
कितने किसान आपके साथ होंगे 28 को मुंबई जाने के?
देखेंगे वो। आप जितना बताएंगे उतने ज़्यादा होंगे, आप बताएंगे तो आएंगे कहाँ से।
बीडच्या वडवणी तालुक्यातील उपळी येथील शेख इब्राहिम यांचा मृत्यू झाल्याने त्याला दफन करण्यासाठी नदी पार करताना आलेल्या अडचणींमुळे मुस्लिम दफनभूमीपर्यंत नदीवरील पूल बांधणे आणि रस्ता निर्माण करण्याची मागणी गावकऱ्यांनी शासनाकडे केली आहे. या घटनेचा व्हिडिओ प्रमाणपत्र म्हणून सादर करत यापुढे अशा अनर्थ टाळण्यासाठी शासनाने गंभीरपणे हस्तक्षेप करावा अशी जोरदार मागणी आता करण्यात आली आहे.
बीड जिल्ह्यातील 1394 गावापैकी तब्बल 650 गावांमध्ये स्मशानभूमीच अस्तित्वात नाही आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये उघड्यावर तर कधी ताडपत्री किंवा पत्र्याच्या शेडच्या आधारे अंत्यसंस्कार करावे लागतात. 29 2 दिवसापूर्वी जेव्हा वडवणी तालुक्यातील उपळी या गावामधील शेख यांचा मृत्यू झाल्यानंतर दफनविधी करण्यासाठी रस्ता व पूल नसल्याने तेथील ग्रामस्थांना ओढ्यातून तलावातून जाऊन त्यांना अंत्यविधी करावा लागला. यावेळी मोठ्या प्रमाणावर कसरत करावी लागली. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नेते जेव्हा विकासाच्या गप्पा मारतात किंवा बीडला विमानतळाची आवश्यकता आहे तेव्हा म्हणतात, तेव्हा ग्रामीण भागातील सर्वसाधारणपणे लोकांना मेल्यानंतर दफनविधीची सुद्धा व्यवस्थित सुविधा नाही आहे, ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार कमीत कमी यांनी मुलांच्या शाळांचा प्रश्न आणि दफनविधीचा प्रश्न सोडवावा अशी आमची मागणी आहे.
चोपडा तालुक्यातील गोरगावले, खडगाव आणि घुमावल परिसरातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना अरुंद आणि चिखलमय शेत रस्त्यांमुळे मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर केळीचे उत्पादन होत असून ते बाहेर राज्यात आणि परदेशातही निर्यात केले जाते. व्यापारी केळी खरेदीसाठी उत्सुक असले तरी शेत रस्ते नसल्याने किंवा सध्याचे रस्ते अरुंद असल्याने व्यापाऱ्यांची वाहने शेतापर्यंत पोहोचू शकत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना ट्रॅक्टरच्या सहाय्याने केळी शेतातून गाड्यांपर्यंत पोहोचवावी लागत आहे, ज्यामुळे अतिरिक्त वाहतूक खर्च शेतकऱ्यांच्या माथी मारला जात आहे. महसूल खात्याने शिवरस्ता मोहीम राबवली असली तरी काही भागात दुर्लक्ष झाल्याने आजही शेतकरी त्रस्त आहे.
आमचा आता माल तयार झालेला आहे, पण आता या रस्त्यामुळे अडचणी फार येत आहेत. <clears throat> काळी माती असल्या कारणामुळे ट्रक ट्रॉला डायरेक्ट पलटी होऊन जातोय. आता काल परवाच आता <clears throat> truck पलटी होऊन गेलेला इथे. आता
शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
शेतकऱ्याचं पण मोठं नुकसान झालेलं आहे आणि ज्या ज्या शेतात पडलं आहे त्याचं पण नुकसान होऊन गेलेलं आहे बिचाऱ्याचं.
अच्छा.
तर शेतकऱ्यांची एकच मागणी आहे, <clears throat> फक्त आम्हाला शिव सेंटर काढून द्यावं, रिसर्च जे असेल ते सगळे शेतकरी द्यायला तयार आहेत.
मग आतापर्यंत वाहतूक कशी करत होते आणि हे जी
अशीच चालत होती मग
ट्रॅक्टरने माल काढायचा रस्त्यावर,
ट्रॅक्टरने काढून घ्यायचं रस्त्यावरती आणि मग तिथे लोड करायचा माल, तिथून गाडी भरायची, क्रॉसिंग माल, क्रॉसिंगचा.
म्हणजे क्रॉसिंग.
अच्छा. आणि हा जो रस्ता आहे हा आपण स्वखर्चाने केलेला आहे का
हो, स्वखर्चाने केलेलं आहे आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी.
हां, आता करताना
शेतकऱ्यांनी?
हो,
याकडे शासनाने कुठलीच मदत वगैरे
नाही, शासनाचं कुठलं मदत.
कुठलीच मदत नाही आम्हाला.
यंदा चोपडा शहरात 72 सार्वजनिक गणेश मंडळे असून घरगुती तसेच लहान मंडळांसह सर्व गणेश मंडळांचे विसर्जन रविवारी पाचव्या दिवशी सकाळपासून वाजत गाजत सुरू होणार आहे. जळगाव जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या विसर्जनाकडे लागले आहे. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या या मिरवणुकीत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हाभरातून तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मिरवणुकीदरम्यान अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक ॲडिशनल ACP कविता नेरकर यांनी केली असून परिसरात सुरक्षेची सुद्धा कडक व्यवस्था करण्यात आली आहे.
आहेत.
चोपड्याचा जो गणेशोत्सव आहे 2025चा, या पाचव्या दिवसाच्या विसर्जनासाठी जवळजवळ आम्ही 4 DYSP, 30 अधिकारी, 250 पोलीस कर्मचारी आणि 150च्या आसपास होमगार्ड, तसेच एक SRPFची पूर्ण जी तुकडी आहे ती आणि RCPचे 4 प्लाटून असा आमचा सर्व एकंदर बंदोबस्त हा उद्याच्या पाचव्या दिवसाच्या विसर्जनासाठी आम्ही तैनात करण्यात आलेला आहे. सर्व जे आहे रूटची पाहणी झालेली आहे. कुठलाही उद्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याच्यासाठी जळगाव जिल्हा पोलीस दल आहे, त्यांनी संपूर्ण तयारी केलेली आहे.
मॅडम, चोपडा शहरात सार्वजनिक गणेश मंडळ 72 आहे आणि यावर्षी देखील मोठमोठ्या गणेशांच्या मूर्ती आहे. यासाठी रस्त्यावर कुठेही अडचण येणार नाही यासाठी काही नियोजन, कसं नियोजन आहे?
कुठे रस्त्यावर अडचण येऊ नये याच्यासाठी यापूर्वीच माननीय पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली होती आणि त्याच्यामध्ये सर्व जे विभागाचे विभाग प्रमुख होते त्यांनी आपापली जी कामं आहे ती लवकरात लवकर करून घेण्यासंदर्भात त्यांनी आश्वस्त केलेलं होतं त्यांनी, आणि त्याप्रमाणे उद्याही कुठेही ज्या मूर्त्यांना अडचण येणार नाही याची पूर्ण काळजी हे तो तो विभाग घेणार आहे.
मॅडम, उद्या गणेश विसर्जनाच्या टायमाला कुठेही आक्षेपार्ह सोशल मीडियावर व्हायरल होत असेल तर अशा ठिकाणी आपण काय आव्हान करू इच्छिता?
मी आव्हान करेल की हा आपला आनंदाचा उत्सव आहे. चोपड्यावासियांकरता दरवर्षी हा आनंदाचा उत्सव असतो. तर जो आपला उत्सव आहे तो शांततेने पार पडावा याची जबाबदारी ही सर्व चोपडावासियांची पण आहे. तर मी सर्वांना आव्हान करेल की उद्याचा जो आहे सर्वांना सामील करून, सर्व धर्मियांना सामील करून आपण हा उत्सव उद्या आनंदात पार पाडावा. कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होणार नाही असं कुठलंही वर्तन कोणीही करू नये. आपल्या काही निदर्शनास आलं तर त्वरित पोलिसांना संपर्क करावा.
ओके.
कोल्हापुरातील काळम्मावाडीचा पाणी पुरवठा सुरळीतपणे होत नाही, त्यामुळे याला जबाबदार असणाऱ्या सर्वांवर कारवाई करण्याच्या सूचना आमदार राजेश क्षीरसागर यांनी महानगरपालिका प्रशासनाला दिल्या आहेत. गेल्या आठवड्याभरापासून कोल्हापुरात पाणी टंचाई असल्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. शिंगणापूर येथील पाणी पुरवठा उपसा केंद्राला भेट देऊन आमदार क्षीरसागर यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. ऐन सणासुदीत नागरिकांना पाणी मिळत नाही, त्यामुळे अधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे अशा शब्दात आमदार क्षीरसागर यांनी संताप व्यक्त केला. प्रत्येक दिवाळीला थेट पाईपलाईनच्या नावाखाली अंघोळ करणाऱ्यांनी राजकारण करू नये असा अप्रत्यक्षपणे आमदार सतेज पाटील यांना त्यांनी टोला लगावला आहे. तसेच सोमवारी संबंधित कंत्राटदारांसोबत बैठक घेणार असल्याचेही क्षीरसागर यांनी सांगितले आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते तसेच लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देशभरात वोट चोरी संदर्भात निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. याचसोबत देशव्यापी आंदोलनाला सुरुवात केली आहे. या अनुषंगाने अमरावती शहर युवक काँग्रेसच्या वतीने अमरावती मुख्य बस स्थानकाच्या आत जाऊन युवक काँग्रेसच्या वतीने वोट चोर खुर्ची छोड हा मुद्दा घेऊन आगळे वेगळे आंदोलन करण्यात आले. तसेच इथल्या बसेसला संदर्भातील स्टिकर लावण्यात आले असून यासोबत पंतप्रधान मोदींसह मुख्यमंत्री फडणवीस यांचे पोस्टर असलेल्या बसवर सुद्धा स्टिकर लावून संताप व्यक्त केला आहे.
मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी खोट्या प्रचारार्थ जे त्यांचे स्टिकर बसेसवर लावलेले आहे, ज्या भरोशावर ते निवडून आले, म्हणजे वोट चोरीच्या भरोशावर निवडून आले आणि जे त्यांचा प्रचार करू राहिले आहे तिच्यावर आम्ही आमचे स्टिकर लावून किंवा हे वोट चोरी करून सत्तेत आलेले आहे असे स्टिकर लावून आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
गेल्या वर्षभरापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली होती. महाराष्ट्रात आपण पाहिलं असेल तर महाविकास आघाडीला अतिशय चांगलं असं रिझल्ट इथे मिळाला होता आणि येणाऱ्या काळात जे होते की विधानसभेचे इलेक्शन, तर विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा महाविकास आघाडीला चांगलं वोट्स मिळेल आणि बहुतांश सीटा निवडून येईल असं वातावरण महाराष्ट्रामध्ये असताना अचानक विरोधाभासी असा निकाल तिथे लागलेला आहे. एकदम 10-10 सीट्स शिवसेनेसारखे आले की ज्यांचे खासदार 18 आहेत, परंतु आमदार म्हटलं 10 आलेले आहेत. तर अशी घटना जी घडली आहे तर ही फक्त वोटचोरीमुळे घडलेली आहे, याचं संदर्भासहित स्पष्टीकरण राहुलजींनी प्रेस कॉन्फरन्सद्वारे दिलेलं होतं. तरी त्याच्यावर निवडणूक विभागाचा निर्णय यायच्या पहिले, म्हणजे रिप्लाय यायच्या पहिले देवेंद्र फडणवीस हे रिप्लाय देत आहे. तर इनडायरेक्टली आपल्याला माहिती आहे की यांची गाठभेट काय आहे. तर आणि येणाऱ्या काळात वोटचोरीचे अजून पुरावे देण्याचं राहुलजींनी म्हटलेलं आहे. तर याची अधिकाधिक जनजागृती करण्यासाठी आज आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून हा उपक्रम राबविला आहे.
आपलं नाव आणि पद.
संकेत कुलट, NSA जिल्हाध्यक्ष.
नागपूर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील यांनी चंद्रपूर जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्याच्या अनुषंगाने त्यांनी ड्रिल शेड पोलीस मुख्यालय चंद्रपूर येथे जिल्ह्यातील शांतता समिती सदस्य तसेच नव्याने स्थापन करण्यात आलेल्या सोशल हार्मनी ग्रुपच्या सदस्यांसोबत संवाद साधला. या प्रसंगी चंद्रपूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान आगामी सण उत्सव काळात शांतता आणि सुव्यवस्था जपण्याच्या दृष्टीने विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली.
आज येणारा गणेश उत्सव आणि ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्ह्याला भेट दिली. ओव्हरऑल जिल्ह्याच्या गणेशोत्सव आणि ईदच्या बंदोबस्ताच्या तयारीच्या अनुषंगाने सर्व अधिकारी काही ठिकाणी भेटी दिल्या. तर ओव्हरऑल जे चांगलं एक वातावरण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे आणि मला निश्चित विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये जे सण आहेत हे शांततेत पार पडतील.
गाईडलाईन.
नाही, मगाशी मी जे सांगितलं की निश्चितच सण हे आनंद साजरे करण्यासाठी आहेत, पण आपल्याला जे कायद्याने जे काही काही चौकटी घालून दिलेल्या आहेत, मग ते लेसर लाईट्स असतील, डॉल्बी असतील, मला वाटते जर त्यामध्ये कायद्याचं व्हायोलेशन झालं तर निश्चित पोलिसांना कारवाई करणं भाग आहे. कारण यामध्ये high court, supreme court, SPंनी किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी विशेषतः ठाणेदारांना जबाबदार धरण्यात येतं, त्यांनी काय कारवाई केलेली आहे. त्यामुळं पोलिसांची अकाउंटेबिलिटी आहे, पोलिसांची जबाबदारी आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी कायद्याचं उल्लंघन होईल त्या ठिकाणी कारवाई होईल.